तो मला पाहतोय मी त्याला पाहतोय मित्र आहे माझा जे रोजचं झालं आहे आता बाय बाय आलाय मस्करीचा भाग नाही आहे आता मी फोर व्हीलरमध्ये मी घरी चाललो आहे आणि हा इथे दिसला आहे मला आणि तो चालत गेला आहे आणि हे माझं आहे हे माझं घर आहे आणि तो तिकडेच गेलाय आता जर फोर व्हीलर नसती ना तर जाणं शक्यच नाही घरापर्यंत सुद्धा आणि आता मी पुढे गेलो तर नक्की दिसेल जिथं मी गाडी पार्क करतो तिथंच येणार हे मी बोललो होतो ना मला माहिती आहे ना कारण की मी त्याला खूप वेळा पाहिले आणि इथं हे बा मी जिथं गाडी पार्क करतो तो तीच्छत गुसलाए देखा एक खावत तो ये सिलसिले हुए दूर तक निगावों में अगुल खिले हुए ये आता है जुन्नर में ज्यामालाग गानी माना लगता है तौब अब लिप्टाया पाले आमालाग वाटत आता है तकाई कुरू हे नॉर्मल झाले